Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अ, माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार अ, आदरणीय uttamraojankar साहेब आणि mahavitaranचे अकलूज विभागाचे अ, अभियंते अण्णासाहेब काळे यांच्या अ, उपस्थितीमध्ये माळशिरस तालुक्यातील महा mahavitaranचे अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांची एक महत्वाची मीटिंग आज वेळापूरमध्ये पार पडलेली आहे. साहेब, अ, का कशा संदर्भात ही मीटिंग होती, अ, काय म्हणजे शेतकऱ्यांसंदर्भात होती, काय अडचणी ते विस्तारित सांगा.
नाही, मी आमदार झाल्यापासून तीन चार महिन्यामध्ये या mahavitaranच्या संदर्भामध्ये मला वेळ देता आला नाही, मीटिंग घेता आली नाही. आणि अनेक शेतकऱ्यांविषयी ज्या एम एस ई बीच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, डीपीचे फेल्युअर आहेत आणि हे सगळ्यात जास्त काम हे एम एस ई बीचंच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून लागतंय किंवा होतंय. म्हणजे यामधून काय मार्ग काढावा यासाठी या ठिकाणी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची एकत्रित अशी बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि यामध्ये जास्तीत जास्त जवळजवळ आता तीन हजार लोकांनी सोलारसाठी पैसे भरलेले आहेत. माझ्या पुढाकारानं अजून दहा हजार लोकांनी सोलारला जावं आणि या तालुक्यामधली विद्युत जी प्रणाली आहे ती पुढच्या दहा वर्षासाठी कोणत्याही प्रकारे कोणत्याही शेतकऱ्याला अडचण राहता कामा नये अशा पद्धतीची असली पाहिजे. यासाठी आम्ही एकत्रितपणानं या ठिकाणी चर्चा केली. काही संबंधित कर्मचारी अधिकारी यांची मतं जाणून घेतली आणि यामधून पुढच्या महिन्याभरामध्ये साधारणपणे पाच ते दहा हजार सोलारसाठी ॲप्लिकेशन करणं आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याने पैसे भरले की दहा दिवसाच्या आतमध्ये त्याचं सोलार पंप चालू करणं. याशिवाय मागेल त्याला कोणत्याही ठिकाणी विहीर असो, बोर असो, पूर्वीचं कनेक्शन असो नसो आणि पूर्वीचं कनेक्शन जे असतील ते श-, बोरवरती शिफ्ट करणं असो, अशा पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस फडणवीस साहेब यांच्याकडं मी स्वतः पत्र देऊन मागणी केलेली आहे. आम्ही चाळीस आमदार एकत्रित जाऊन <clears throat> बुधवारी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना वस्तुस्थिती प्रॅक्टिकल काय आहे हे पण सांगितलेलं आहे आणि मंगळवारच्या दरम्यान त्याचा निर्णय होईल. आणि अशा पद्धतीनं झालं तर हे जे एम एस ई बीचं काम आहे यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, अडचणी आहेत, या सगळ्या संपवणं आणि त्यासाठी हा सुलभ मार्ग आहे सोलारला जाणं आणि यासाठी आम्ही एकत्रितपणानं पुढच्या महिन्याभराचा प्लॅन करून सोलारला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अकलूज विभागाचे अ, mahavitaranचे मुख्य अभियंते अ, अण्णासाहेब काळे आहेत, सॉरी, कार्यकारी अभियंता अण्णासाहेब काळे आहेत.
कार्यकारी.
सर, काय सांगाल, आज अ, आमदार साहेबांच्या उपस्थितीत मीटिंग झाली. खरं तर उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यां शेतकरी आणि mahavitaranचं अ, जे नातं आहे ते जरा आज- अधिक सुदृढ व्हावं आपल्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांना अखंडितपणे अ, अगदी अर्बन अर्बनला सुद्धा संध्याकाळच्या बऱ्याच पिली भाग असेल किंवा त्या भागात संध्याकाळच्या लाईट जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर हे कुठं तर अ, थांबलं पाहिजे आणि शेतकरी आणि सर्व नागरिकांना अ, चांगल्या पद्धतीचा आपल्या माध्यमातून, आपल्या विभागाच्या माध्यमातून पुरवठा व्हावा. अ, ज्या प्रकारे आता सोलरचं तुम्ही सांगितलं, सोलरसाठी शेतकऱ्यांना म्हणजे काय स्कीम आहे आणि ते अ, विस्तारित सांगा.
आता कसं आहे, आमदार साहेबांनी मला वाटतं त्यांच्या वेळात वेळ काढून हे मिटिंगसाठी एक आयोजन लावलं. त्यांना वेळ नस- नसताना ते म्हणजे शनिवारी घेऊ म्हणे आपण, म्हणजे अर्धा तास घेऊ पण मिटिंग घेऊ. त्यांनी मिटिंग लावली, त्याबद्दल त्यांचा आभार. आता सोलरची जी स्कीम आहे आमची, मागेल त्याला सोलर आहे, नाव मागेल त्याला आहे, पण त्याला बरेच कंडिशन आहेत. त्या साहेबांनी डिटेल दिल्या होत्या. साहेबांनी त्यावर आम्ही पुढे अं, वर घेतो विधानसभेत तो विषय. आणि सोलरला कसं आहे, अडीच एकरपर्यंत तीन एच पी, पाच एकरपर्यंत पाच एच पी आणि पाचच्या वर असेल तर साडेसात एच पी, हे तीन पंप मिळतात आपण. मग त्याला तिथं असं आहे की तिथं पहिलं कनेक्शन असू नये, ही कंडिशन आहे. विहीर असेल, बोर असेल, त्याला कनेक्शन असेल तर कनेक्शन देता येत नाही आपल्याला, ही कंडिशन आहे. ती पण शिथिल करायची आहे. ते साहेब म्हणे मी हा विषय विधानसभेत घेतो. आणि जर दहा हजार पंप जर समजा तालुक्यातले सोलरवर गेले तर जवळजवळ पंधरा सोळाशे डीपीचा माझा लोड कमी होईल. आणि जे काही विषय आता रोज जातात, रोज डीपी जाणे आहे किंवा हा विषय माझा कमी होईल, बऱ्यापैकी लोड कमी होऊन जाईल, तो मोठा रिलीफ मिळेल लोडला. कारण आपल्याकडे बत्तीस सबस्टेशन आपल्या तालुक्यात आहेत, सात आठ डीपी आहेत, तरी पण थोडासा अनबॅलन्स आहेच, रोज कुठे कुठे चालू होतं. दुसरा विषय आहे की डीपी जाळण्याचा, त्या साहेबांनी पुढाकार घेतला होता. लोकांना आमचं आव्हान आहे की डीपी जाळा तर पहिले आम्हाला सांगा, परस्पर कुठल्याही त्यावर अं, तुमचा काय काय म्हणतात त्याला, खाजगी व्यक्तीला चढवून काय काम करू नका. आज एक पेपरला न्यूज आहे, असं सोलापूरची न्यूज आहे आज, कर्मचारी कोणता बाहेरचा बाहेरचा कोण कर्मचारी होता आणला होता, बोलव चढवला, शॉक लागून मेला.
कर्मचारी.
तसं कुठल्या घटना क- करू नका. जे काय झालं तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना सांगा, आम्ही ते आमचं कामच आहे ते, आमचं ते- ते सेवा देऊ. जे जेई आहेत, एस डी आहेत, मी आहे, आम्हाला कधीही फोन करा तुम्ही, ते आम्ही अटेंड करू त्या गोष्टी. फक्त गोष्टी आमच्या आल्या पाहिजेत. आमच्या आलंच नाही आणि परस्पर काय केलं आणि पण त्यात डिले झाला, आठ दिवस दहा दिवस जर एका ट्रान्सफर बंद राहिला म्हणला, मग त्या तुम्ही सगळं शेत श- पीक जाणार आहेत, त्या गोष्टी होणार नाहीत. तर माझं एकच आव्हान आहे लोकांना की जो काही बिघाड आहे तो आम्हाला प्रथम विषय आम्हाला सांगावा. छोटा छोटा डिमांड असेल तो छोट्या छोट्या खर्चात कमी रिपेअर होईल तो, म्हणजे दहा हजाराचं काम तो पन्नास हजार जातं पुन्हा, त्या गोष्टी करू नये, तेवढ्या आमच्या अपेक्षा लोक शेतकऱ्यांकडून.
नक्कीच सर, धन्यवाद.